वर्षानुवर्षे आपण सर्व मिठाचा वापर जेवणात करतच आलो आहे आणि मीठ जर नसेल तर जेवणाला टेस्ट देखील येत नाही. सोबतच मिठाचा वापर झाडांसाठी खत म्हणून देखील केला जातो. पण नेमकं हे मीठ तयार होतं कसं, कशाप्रकारे बनवलं जातं व कुठे बनतं याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, तुम्ही थंबनेल आणि टायटल तर बघितलातच आणि आज सुद्धा आपला एक आगळा वेगळा व्हिडिओ बनणार आहे. आणि आजचा आपला प्रवास पण जरा बऱ्यापैकी लांबच आहे तसा आणि खूप दिवसानंतर पुन्हा एकदा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनतोय. सो मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्यापर्यंत एक वेगळी गोष्ट पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सो आता वाट नको बघूया, आपण थोड्याच वेळानंतर आपला मस्त प्रवास कंटिन्यू करूया. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. निघायचा टाइम आपला झालेला आहे आणि आज सुद्धा आपण प्रवास करणार आहोत मस्त आपल्या रिक्षातून. जय रेडी आणि पप्पा सुद्धा आहेत सोबत. बाहेर पडूया, चला चलो. थोडासा पुढे आल्यानंतर आपण पप्पांना केलं बाय बाय, मित्राची बाईक घेतली आणि पकडला वेंगुर्लेमध्ये जाणारा रोड. येता येता शिरोडा बाजार क्रॉस केला आणि फायनली आपल्यासमोर होती मिठागरे, जिकडे आपल्याला माहिती घ्यायची होती. तर मंडळी, फायनली आपण पोहोचलोय आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी मीठ रेडी केलं जातं. सो आपल्यासोबत आहेत विश्वास राऊत. सो त्यांच्याकडनं आता माहिती घेतो. खरं तर त्यांचं काम चालू आहे, पण काम चालू असता असता त्यांच्याकडनं माहिती घेऊया. सो आता या प्रोसेसला काय म्हणतात काका, काय चालू आहे आता? आता हे काय चालू आहे? हो.
ह्या मीठ आम्ही आता फोडतो. ह्या बघ. तर उद्या सकाळी त्या वरती काढणार मी.
ओके, म्हणजे उद्या सकाळी ह्या रेडी होताला.
हो.
आणि ह्या रेडिओ किती वेळ लागता म्हणजे पाणी साठवल्यानंतर?
ह्या उद्या मीठ काढला ना का त्याच्यात आतमध्ये पाणी सोडलं का 5 ते 6 दिवसांत मीठ काढणार.
अच्छा. मीठ बनण्याच्या प्रोसेसमधील सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जिथे मीठ रेडी होतं तर त्यांना आमच्या इकडे खजिने असं म्हणतात, कुठे कुंड्या तर कोपरे देखील म्हणतात. आणि याच्यामध्ये येणारं पाणी हे देखील विशिष्ट मार्गानेच येतं. तर मंडळी, इथे येणारं पाणी हे समुद्रामधून खाडीमध्ये आणि खाडीमधून नंतर या गाल्यांमध्ये सोडण्यात येतं. समुद्राचं पाणी तर खारं असतं, पण मीठ बनण्या एवढं पूरक नसतं. आणि त्या पाण्याला देखील डिग्री लावण्यात येते व जोपर्यंत डिग्री 22 ते 24पर्यंत येत नाही तोपर्यंत एका गाल्यातून दुसऱ्या गाल्यात पाठवण्यात येतं व नंतरच खजिन्यात सोडतात.
ही पाणी ह्या हा ना, ही आधी 2 महिने काम करूचा लागता हो, पावडा घेऊन.
हां, म्हणजे हा ह्या ह्या रेडी हे सगळे ह्या बांधलेले बंधारे बिंधारे जेवढे आहेत ते सगळ्या 1-2 महिने लागतात.
साबण ह्या आणि 2 महिने लागतात.
म्हणजे जानेवारीत काम चालू जाता.
जानेवारीत काम चालू काय, जानेवारी फेब्रुवारी मार्चच्या 10 तारखेच्या मनात मग मीठ काढतो.
काकांच्या माहितीनुसार पाऊस गेल्यानंतरच म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये जमीन व्यवस्थितरित्या चोपून आपण जे कोपरे किंवा आपण खजिने म्हणतोय ते बनवले जातात आणि त्याच्यामागे कठोर परिश्रम आणि भरपूर मेहनत लागते. आणि डिग्री लागल्यानंतर पाणी जेव्हा खजिन्यांमध्ये सोडण्यात येतं तेव्हा योग्य हवामानानुसार एक 7 ते 8 दिवसात मीठ खजिन्यांमध्ये रेडी होतं. एक एक आता हे चौकोन असतात ना बंधारे करून बांधलेले, हेंका काय म्हणतात?
हे आमचे गावठी भाषेत आम्ही मेरे लावतो.
हां, पण हे आता बॉक्स एक एक तयार झालेत ना, म्हणजे आता वापले कुणगे म्हणतात, तसे यांका काय म्हणतात?
हे हे कुणगेच म्हणतो.
हां. कुणगेच म्हणताय?
हा, म्हणजे आमच्या गावठी भाषेत.
हां.
म्हणजे थोडे कोपरे म्हणतो.
हां.
ही सुद्धा मापाचेच होय.
हां, मापातच असतं ते पण.
आता हे 103 आहे.
हां, 103च सगळे.
हो, आम्ही हे दिवसात रोज 22 काढतो मी.
हां हां हां. दर दिवशी मीठ काढताय काय?
हो, आता ह्याच्यात उद्या काढला ना, ह्याच्यात 6 दिवस काढतो नाही.
हां. 6 दिवस मग असं तयार होऊ लागतात.
हो.
हां हां हां.
आता सकाळी आम्ही हे बघ वरते घेतलं सकाळी.
हां.
तेका आता आमकां केव्हा आतां शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारी काढतो.
हां हां हां. म्हणजे एकातला काढला का परत 6 दिवस त्याच्यात काय नाही?
नाही.
मग 6 दिवसांनी परत काढायचा.
दिवसात 20 ते 22 काढतो.
हां.
म्हणजे 103 आहेत ना, 20 पंच 100.
हां. हां हां हां.
हिशोबान काढतो ते.
हां. आता आपण जी प्रोसेस बघतोय या प्रोसेसला मीठ सुटं करणं किंवा मोकळं करणं म्हणतात. आणि या प्रोसेससाठी वापरण्यात येणारे इक्विपमेंट, याला पुढे दात दात असतात तर त्याला दाता असे म्हणतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी सुद्धा नावं असू शकतात. मीठ मोकळं करून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस असते ती म्हणजे मीठ गोळा कसा करायचा एका ठिकाणी, आणि त्याच्यासाठी देखील वापरण्यात येणारे इक्विपमेंट हे देखील विशिष्ट आहे व त्याला देखील तुमच्या इकडे किंवा विविध भागांमध्ये वेगवेगळी नावं असू शकतात. तर आम्ही त्यांना विचारलेल्या माहितीनुसार मालवणी भाषेमध्ये याला सान्ना असं म्हणतात आणि याचा वापर अशा प्रकारे केला जातो. मीठ खजिन्यांमध्ये व्यवस्थितरित्या साईडला जमा करून झाल्यानंतर एका दिवसानंतर मीठ साईडच्या बंधाऱ्यांवरती काढून ठेवतात. बंधाऱ्यांवरती ठेवलेलं मीठ जेव्हा अगदी व्यवस्थितरित्या 4 ते 5 दिवसात सुकतं त्याच्यानंतरच त्या मिठाची इकडनं तिकडे वाहतूक करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही बघितलेल्या माहितीनुसार वाहतुकीसाठी टोपल्यांचा वापर केला जातो व आपण जे आता बघतोय ते काळं मीठ आहे आणि काळ्या मिठाचा वापर तुम्हाला माहितीच असेल आणि माहिती नसेल तर आपण परत एकदा पुढे जाणून घेऊया.
मिठाची वाहतूक कशी करतात व कशाप्रकारे केली जाते, त्याचप्रमाणे स्टॉक देखील कसा करतात ते तर तुम्ही बघितलातच. आणि आपण सुरुवातीलाच माहिती घेतल्याप्रमाणे सफेद मीठ तसंच काळं मीठ देखील एकाच ठिकाणी रेडी होतं व काळं मीठ हे झाडांसाठी खत म्हणून वापरण्यात येतं, तर व्हाईट मीठ हे जेवणासाठी वापरण्यात येतं. व त्यांच्या माहितीनुसार सफेद मीठ हे 200 रुपये टोपली, तर काळं मीठ हे 100 रुपये टोपली या हिशोबाने त्याची विक्री केली जाते. तर बऱ्यापैकी माहिती आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.